नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे अलिबागला. अलिबागला जाण्याचं कारण म्हणजे लग्नासाठी चाललो आहे. मित्राचं लग्न आहे, तर गावी चाललो आहे अलिबागला. आता आम्ही निघालो आहे, वाजले तर सहा वाजलेत. सहावरून मुंबई मुंबईतून निघालो आहे, बँड्रावरून निघालो आहे आम्ही सहा वाजता. पेट्रोलच्या टाक्या वक्या फुल केल्या आहेत, त्या आम्ही निघालो आहे. सहा जण आहे, तीन बाईक आहेत. हे बघा, एन एस आहे, हिमालयन आहे आणि तिकडे आपली आर वन फाय आहे. निघालो आहे. चला, ह्या मुंबईच्या ट्रॉफिकमध्ये बाहेर पडूया, नंतर तुम्हाला पुढे भेटतो डायरेक्ट. आता आम्ही बँड्राला ट्रॉफिक कधी पण यावा, मला बँड्राला ट्रॉफिकचं असतं, खूप असतं ट्रॉफिक. बँड्रावरून आम्ही चाललो आहे आता. बँड्राच्या बांद्रा सिटीवरून चाललो, बांद्रा सिटी नाही, बँड्राच्या वरच्या हायवेवरून रस्त्यावरून चाललो आहे. फायनली आमचा प्रवास चालू झाला आहे. आता आम्ही बीकेसीला आहे, बांद्रा कुर्ला आलेलो आहे. एम टी एन एलच्या इकडे आलो आहे, जिओ वर्ल्डच्या इकडे.
ट्रॉफिक.
मुंबईतून बाहेर पडायला आपल्याला ट्रॉफिक लागणार आहे आपल्याला, खूप ट्रॉफिक आहे, खचाखच ट्रॉफिक भरला आहे बघा.
जा जा, घुसव तू घुसव.
जोपर्यंत पनवेलच्या पुढे जात नाही तोपर्यंत असंच आपल्याला ट्रॉफिक लागणारच आहे.
हम्म पनवेलपर्यंत ट्रॅफिक आहे.
चला, ट्रॉफिक मला पनवेलपर्यंत ट्रॉफिक दाखवतो तुम्हाला. ट्रॉफिक आहे एकदम फुल. माझ्यामुळे लेट झाला आहे जायला, कारण मी जॉबवरती लेट निघालो, त्यामुळे जरा बाहेर उतरतो आम्हाला काय तेव्हा काम नसतं काय. आज जायच्या टायमात जास्त काम होतं त्यामुळे लेट झाला आहे. बघा किती वाजता पोहोचूया आपण अलिबागला ते. फुल ट्रॉफिक. चला पुढे पुढे ट्रॉफिकमध्ये कंटाळा आला तुम्हाला पण. आपण पुढे पुढे रस्ता खाली भेटला की दाखवतो तुम्हाला. सुसाट ऐंशीच्या स्पीडने. समोर दिसते तुम्हाला पॅगोडा आहे, ते जायचं आहे मला तिथे. कधी आपला एक ट्रिप होईल इथे. हा, समोर याच्यात जायचं आहे मला इथे. जसा बोरवलीला आहे ना तसाच आहे सेम. आणि आपला आता सुसाट रोड लागला आहे हायवेला. वाशीच्या पुढे आलो आपण. जे रोड नेहमी ट्रॅव्हल करताना माहिती असेल हा रोड आपल्याला कोकणात जायला गावाला जायचं तर आपण इकडून जातो. सुंदर. आपल्या तीन गाड्या लाईनीत आहे. ते हिमालया, आर वन फाय आणि आपली पनवेल कलंबोली आलो. कलंबोलीला आलो आहे आता आपण पनवेलला. वाजलेत सात वाजलेत. पनवेलला बदलायला सात वाजले कारण ट्रॉफिक खूप होतं आपल्याला म्हणून पनवेल कलंबोलीला. आता आपल्याला इथून पुढे राईट मारायचा आहे आणि सरळ सरळ जायचं आहे. ट्रॉफिक बघा किती दाखवतो तुम्हाला. पनवेल सिग्नलला traffic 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 full traffic. जोपासून आम्ही बँड्रापासून बाहेर पडलो तिथून आम्हाला ट्रॉफिक लागला आहे, तर आतापर्यंत ट्रॉफिकच आहे. हे बघा टाकच ट्रॉफिक. पाच दहा मिनिटानंतर सिग्नल सुटला आहे. काय थोडा वेळ सुटावा समोर चल, कसा सरळ आहे, सरळ जायचं. राईट घेऊन आपल्याला आता इथून सरळ सरळ जायचं आहे कुठे घेऊ? हा इकडं. हा ना, हा बघा काय ट्रॉफिक बघा काय, गावावरून येताना पण ट्रॉफिक बघा, पनवेलला ट्रॉफिक बघा काय, खूप ट्रॉफिक आहे. ऑफ डेला एवढं ट्रॉफिक आहे तर संडे सॅटर्डेला बघाल ना अजून कचऱ्या का ट्रॉफिक असतं इथे. फायनली आपण पनवेल सोडला, आता आपल्याला पेन गाठायचा आहे. दोन तासाच्या प्रयत्नानंतर आपण पोहोचलो आता वडकलला.
ह्याच्यात गारगार बसेल
मिसल पाव,
आम्ही पूर्ण तेच हसत होतो.
मिसल पाव या नाश्ता करायला.
उद्याच्या माझी अर्धा तास चर्चा चाललेली, तुला कसं वाटतं?
आता आम्ही नाश्ता करतोय, नाश्ता करायला या.
तिथे बस.
या कॉफी द्यायला. रॅबिटला कॉफी नको आहे, रॅबिटला नाईन्टी पाहिजे, पण तो आता कॉफीवर भागवतोय. चालेल ना तुला कॉफी? नाईन्टी पाहिजे.
चालेल चालेल चालेल, कॉफी बियर आहे ठेवली.
अरे मेल्या, तुझे सर्व पाठवले माझ्या.
नाश्ता करून झालाय आपला. आता आता आपण रस्ता आपला आता चालू कर चाललोय. आता आपण नाश्ता करून झाला आपला. हॉटेल आहे साई गणेश मध्ये आपण नाश्ता केला. वडकलला पोचलोय. वडकलवरून आता आपण आता अंदाज आलाय, जास्त काय तुम्हाला दाखवता येणार नाही. बघूया मध्ये मध्ये काहीतरी बघूया, आपल्याला दाखवायला भेटते का दाखवतो, नाही तर डायरेक्ट आपण घरीच भेटूया डायरेक्ट. चला चला, वडकलवरून आपल्याला आता परत साठ सत्तर किलोमीटर जायचं आहे, म्हणजे दीड तास आपल्याला लागणार आहे जाऊन घरी पोचायला. चला प्रवास चालू आहे. असे मोठे मोठे डंपर आहे येतात, म्हणून जरा गाडी बघून चालवा आपला एका साईडची. प्रवास चालू झाला आपला. आता वडकलवरून आपण निघालोय रोह्याच्या दिशेने. रोह्याच्या दिशेने आपल्याला जाणार पुढे धोंडखारला. अंधार, सुंदर असा गारवा सुटलाय आता आपल्याला. गरमी होती सकाळी, आता आपला गारवा सुटलाय. या अंधारातून आपल्याला जायचं आहे आणि आमच्या गाडीला जास्ती लाईट जास्त नाही आहे, तरी पण जाणार आपण. या रावड्याला आहे लाईट. चोमो चोमो फुल इज्जत बाबा, फुल इज्जत आहे, इज्जत. असा रोड भेटला भेटला ना तर आपण लवकर पोहोचू अजून.
आता आम्ही रोहा साईडला बसतोय. मुंबई गोवा हायवे मार्गावरून आतमध्ये तर पोचलोय. जंगल जंगल जंगलातला रोड. रोहा अलिबाग मार्गे चला, थोड्याच वेळात आपण पोहोचणार रोहाला. रोव्यामध्ये आपली एंट्री झाली. अलिबाग रोहा या रोडला रोड अंधारातून तुम्हाला काय दिसतंय का माहित नाही. जेवढं लाईट आहे तेवढं दिसणार तुम्हाला, बाकी काय दिसणार नाही. सामसूम रोड आहे एकदम सामसूम. फायनली फायनली आपण येऊन पोहोचलोय रोहामध्ये. रोहा मार्केट आहे हा रोहाचा. रोहा पोलीस ठाणे, बाजारपेठ, वाहतूक. रोहा रोहाच्या मार्केटमध्ये आपण आलो आहे. तर रोहा हा रोहा आहे. आता इथून आपल्याला टाइम लागेल. किती वाजले रोह्याला आपल्याला? आपल्या साडेनऊ वाजले.
साडेनऊ.
आपल्या रोह्यात आपण टच झालो आहे. म्हणजे अर्धा तास ते वीस पंचवीस मिनिटामध्ये आपण पोहोचू शकतो घरी आता इथून. बघा रोहाचं मार्केट. फायनली आम्ही पोहोचलोय धोंडखारला. आता आपण आलोय धोंडखारला, पोचलो फायनली. आता आपण राईट मारून आपण डायरेक्ट घरात. इथे हे आहेत I love Dhondkhar. आणि हा नवरे नवऱ्याचं घर, लाइटिंग नवऱ्याच्या घरातले. हो ये दे प्रतीक दे कसा प्रतीक पप्प्या घेतोय. हे कोण आहे? पप्पूची हलद.
पप्पूची हळद.
हे पप्पू आहे, पप्पू पप्प्या घेतोय, पप्पू पप्प्या घेतोय, पप्पू पप्प्या घेतोय. फायनली आम्ही पोहोचलोय. बरोबर चार तासात पोहोचलोय. चार दहा वाजले आता, दहा वाजता पोहोचलोय आता आपण.
हे पण
आता फ्रेश बीस होऊया, नंतर आपण हळद लावू जाऊया. चला. येडा व येडा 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 आला येडा. फायनली आपण आलोय. वर्षभराचा गणपती यांच्याकडे असतोय. गणपती बाप्पा मोरया. वर्षभर गणपती असतो यांच्या घरी. फुल पब्लिक.
तोंडाची अवस्था बघा. आणि आता कमरेची वाट लागले, कमर खूप दुखते आता, कंबर गेले. यावा पाणी प्यायला. आम्ही वाटलं दारू आहे काय, पाणी नको आहे. नवरदेव नवरदेव हा नवरदेव आहे. ब्लॉग बघ आता, ब्लॉग काढ एकदम झूम वगैरे काढ. हल्दी हल्दी आम्ही चाललोय आता फिरायला, नाईट आउट मारतोय. गोपरो पाहिजे बोलतात, मला गोपरो पाहिजे. हल्दी घुमलो घुमलो, अंधारात घुमो.
ते जीन्स काढून शॉर्ट घालायला पाहिजे.
हल्दी हल्दी टी शर्ट आचारसंहिता चालू आहे. हल्दीवाला दा पोलिसांना दाखवायची टी शर्ट डायरेक्ट.
कालच पकडली मला इथे रवडाला लायसन होता म्हणून दाखवला.
कुठं मग ओ रिक्स है तो इश्क है.
ठीक आहे ना.
मित्रांनो, आज आपण आलोय अलिबागला धोंडखार येथे पप्पूची हलद,
थांब थांब, हे बघ, हे सर्व बघ, हे इथे इथे
पप्पूची आला.
पप्पूची हलद आहे. हल्दीला आलोय धोंडखारला. आता आम्ही आलोय हल्दी येथून आलोय कोकबनला आलोय कोकबनला आलोय चायनीज सेंटर इथे चकण्यासाठी
या आमच्या पप्पूच्या हल्दीला या.
अंडी आले अंडी.
चायनीज घेऊन जायला आलोय.
का पाहिजे हंडीची टी-शर्ट घातली, हंडीची.
आणि हे सर्व आहेत पप्पूची हलदवाले टी शर्टवाले आहेत. आणि हे मुंबईतने आपला आर पी मुंबईतली पब्लिक,
ठरलाव ठरलाव.
पब्लिक
पप्पूची हलदवाले पब्लिक.
हे भजन भजन चालू झालं, भजन ऐकव. अरे भजन ऐकव.
नाही कोण सत्कार करत आहे, भजनाचा सत्कार आहे, भजनाचा सत्कार आहे.
चालू चालू आहे.
पप्पूची हलद मचवणारा तो तर रॅबिटच एकटा इथं आता हलवल्यानंतर.
हंडीची टी शर्ट तुम्ही घेऊन आले मला.
रॅ हल्दीला ना चिकनचं जेवण असतं, मटन चिकन असतं. हॅलो स्पेशल चिकन रस्सा मटन. आणि आपली पब्लिक सर्व जेवायला बसले. जेवून या आता, नंतर बोलू आपण. हल्दीची सर्वांची सर्व बसले. सोय आहे, हे बघा सोय,
अरे मी हे पकडला ते पकडला काय
ही सोय. हे टोपात काय दाखव, टोपात व्हाईट दूध, व्हाईट माडी.
अरे तो पण चिवडा वरती काय बांधलेला आहे तो.
आणि हा एक आहे इकडे रॅबिटचा स्टॉक आहे.
कोण जाईल कोण जाईल खेळायला?
आणि आम्ही आमचा काय नाही, आम्ही झोपा.
आता एवढा
हे बघा निर्व्यसनी, निर्व्यसनी माणसांना काय नाही, फक्त झोपा, खावा पिवा आणि झोपा.
आता एक दोघांना तुम्हाला कशाला बोलवलं? आलासच का तू तिकडे झोपायला?
येस.
नको नको म्हणून. कुठं आहे का?
दोनच होते, बरं आला यांना.
वाचले.
Thank you मला सगळी सोय करून आज तुम्हाला दिली केसापासून ते सगळं.
सोय करून रडतोय कंटाळला, आणून दोन फेऱ्या मारला तर लगेच रडायला लागला. हा बघा, हा बघा, हा बघा फोन सर.
सात आठ.
काय
हा पिते पिते दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव.
फोन तर बोला ना,
घालायचं
पुंचर बोला.
फोन तर बोला.
पण नाही मी करत.